हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Desert. डेझर्टचा मराठीत अर्थ वाळवंट, मरू, निर्जन, ओसाड, वालुकामय प्रदेश, ओसाड प्रदेश, निर्जल प्रदेश, त्याग करणे, दुष्टपणाने सोडून जाणे, सोडणे, सैन्यातून पळून जाणे किंवा फरारी होणे होत आहे. डेझर्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This area of the country is mostly desert. दुसरा वाक्य आहे, The soldier deserted the post because he didn't want to fight. तिसरा वाक्य आहे, The heat in the desert was extreme. चौथा वाक्य आहे, Nobody likes to live in the desert.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.